बातमी आहे Manoj Jarange यांच्या संदर्भात. अंतरवाली सराटीत जरांगेंनी पुन्हा उपोषण सुरू केलंय. सरसकट आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पुन्हा उपोषणाला बसले. अंतरवाली सराटीमध्ये जरांगेंनी पुन्हा उपोषण सुरू केलंय. सरसकट आरक्षणाच्या मागणीसाठी ते पुन्हा उपोषणाला बसले.
आम्ही ओबीसी आहेत, छगन भुजबळने वाद करू नये, घालू नये, सरकारने त्याचं ऐकू नये. आम्ही ओबीसी आहेत, फक्त आम्हाला आत घ्या म्हणतो. जसं की बाकीच्या पोट जाती म्हणून साडेतीनशे चारशे घेतलं तसं मराठी आत घ्या. एकदम सोपं आहे, कोणाला धक्का लागत नाही. सत्तावीस टक्के आरक्षण, बत्तीस टक्के आरक्षण आणि वेगळे प्रवर्ग करून शिल्लक राहिलेलं एकोणीस टक्के आरक्षण. त्या बत्तीस टक्क्यात आम्हीच आहेत, सत्तावीस टक्के आरक्षणात आम्हीच आहेत आणि एकोणीस टक्के आरक्षणात पण आम्हीच आहेत. आम्ही धरून ते आकडा आहे ओबीसीचा. एवढ्यासाठी एवढं भांडण धरलंय छगन भुजबळनं. म्हणून छगन भुजबळ आता म्हणायला लागला सगळ्या नोंदी रद्द करा. म्हणजे विदर्भातच नाही बी, पश्चिम महाराष्ट्रातले सगळ्यात आमच्या निघालेल्या सगळ्या रद्द करा. हे बघा, आम्ही ओबीसी आहेत, छगन भुजबळने वाद करू नये, घालू नये, सरकारने त्याचं ऐकू नये. आम्ही ओबीसी आहेत, फक्त आम्हाला आत घ्या म्हणतो. जसं की बाकीच्या पोट जाती म्हणून साडेतीनशे चारशे घेतलं तसं मराठी आत घ्या.